दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव सांगा पूर्ण.
श्रीकांत युवराज पाटील अंकले.
श्रीकांत आज मित्रांनो श्रीकांत युवराज पाटील हे आपल्यासोबत आहे, ते गाडीवान आहेत.
युवराज पाटील.
आज बऱ्याच चांगल्या चांगल्या गाड्या आदत गटात, ब गटात, जनरल गटात गाड्या यांनी हाणलेल्या आहेत. तर दादा तुमचं गाव कोणतं?
अंकले.
अंकले.
हं.
दादा तुम्ही गाडी केव्हापासून हाणताय? सुरुवात केव्हापासून केली?
2 वर्ष झाले. 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली.
हं.
सुरुवातीला गाडी कोणाच्या पाठीमागे बसून हाणायला शिकला?
आप्पा पुणेकर.
आप्पा पुणेकर यांच्या.
हं.
काय अनुभव काय आहे दादांचा त्या
अनुभव म्हणजे फारसा असा काय लय घेण्यासारखा आहे.
घेण्यासारखा?
हो.
असं काय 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 असं शिकायला मिळालं त्यांच्याकडून तुम्हाला?
पोरा सकाळ म्हणजे गाडी पुढे लागल्यावर कशी पळवायची, मुंग्यावर लागल्यावर कशी पळवायची, नंतर ना काढून कशी घ्यायची, कोणत्या टर्नला कसं जायचं, फिरायला कसं यायचं, फाटीपाशी कसं, हे सब पूर्ण म्हणजे अनुभव आहे.
बऱ्याच बऱ्याच गोष्टी तिने तुम्हाला शिकवल्या.
हो.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बैलांची पारख वगैरे पण बऱ्यापैकी आता येत असेल, सगळी माहिती असेल
हो. हो. ही बैल जी घेतलीत आपण स्वतःच्या पारखाने घेतली.
तुमच्या स्वतःच्या पारखाने.
हो.
ह्यातला कुठला बैल तुम्ही घेतलेला आहे? कोसा.
शिव शिव.
काय विशेष आहे?
तो पण आपणच घेऊन दिलेला आहे.
काय विशेष आहे बैलामध्ये?
बैलामध्ये म्हणजे एक नंबर जातवान आहे मुळात.
जातो कोणत्या जातीचा बैल आहे ह्यो?
खिलार.
खिलार जातीचा.
हो.
बैलाचं नाव काय या?
स्टार पाहिजे.
स्टार पाहिजे. आत्ता पण कुठल्या कुठल्या मैदानाला पळला?
कुमट, कांचनपूर, परत देशिंगला सुटलं होतं मोठ्या मैदानाला, खडीला सुटलं होतं.
काम. बैलाचं ह्या वैशिष्ट्य काय असं? पळायला वैशिष्ट्य काय असं?
पळायला म्हणजे किती पण गाड्या असू द्यात, होईला एकलाच लागतं, एकलाच होई दाट करतात फिरून म्हणजे सगळं चांगलं आहे.
1 लाख लागतं. आतापर्यंत ह्या बैलाला पहिऱ्याला बैल कुठली कुठली आले?
पैऱ्याला म्हणजे ते सिद्धवाडीला होता. आम्ही आत्ता येऊन माझ्यापाशी 2 मैदान केली मी सोबत स्वतःच 2च मैदान केले, हे तिसरं मैदान माझ्यापाशी.
बरं. हां. 2. आणि आता तुम्ही गाडी 2 वर्ष झाला हाणताय.
हो.
2 वर्षात तुम्हाला काय काय म्हणजे काय काय शिकायला मिळालं ह्याच्यातनं आणि तुमचा अनुभव?
ह्या राऊंडात फारसं शिकायला मिळालं काय काय.
बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या.
हो, संजू अण्णाच्या मागं बसलो, परत आमचा मोठा बैल पळतो शानूर भाईच्या मागं बसलो.
बरं. शानूरबाई त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
हो, त्यांच्याकडून सर्व काय मी मगाशी सांगितलं बद्दल.
आता तुम्ही आत्ता नवीन आपल्या ह्या शर्यत क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्या गाडीवान जे आहेत, बरेच हौशी गाडीवान आहेत, तरुण.
हो. हो. हौशी गाडवानास मी एवढं सांगतोय की जे पुढले हिंदी केसरी गाडवान आहेत त्यांच्या मागं बसून एकदा म्हणजे अनुभव घ्यावा आणि नंतर ना कसरत करावं ही सांगतोय मी.
हां. तरी किती वर्ष म्हणजे नवीन गाडीवानांना शिकण्यासाठी किती वर्ष घालवलं पाहिजे?
काय नाही, तसं काय दाट मैदान असली मी वर्षभर, एक वर्षभर बसावंच मागं पहिल्यांदा, पूर्णपणे अंदाज घ्यावा कोणी कोणी कसं काय, कारण की आपल्याकडून दुसऱ्याचं काय दुखापत होणे हे काळजी घेतली पाहिजे.
वर्षभर. बरं. हां. बरं.
आपलं जनावर जपून दुसऱ्या जनावर जपून हाणायला पाहिजे.
आणायला पाहिजे.
हो.
बरं. ह्याच्या आधीचं ह्या या पहिऱ्याचं मैदान कुठलं?
हे खडीला 2 नंबर झाला.
खडीला 2 झाली ती गाडी, त्यावेळी गाडी तुम्ही आणलेली.
हो. हो, मी जाणले.
बरं. मित्रांनो अशा आज एक चांगला उपदेश दादांनी दिलेला आहे नवीन गाडीवानांच्यासाठी. तर दादा धन्यवाद.